उत्तर कोरेगाव तालुक्यातील मोठ्या बाजारपेठेचे गाव म्हणून ओळख असणाऱ्या पिंपोडे बुद्रुक येथे श्री हनुमान मंदिराच्या कळसाची मिरवणूक मोठ्या उत्साहात गावातून काढण्यात आली. यावेळी घरोघरी गुढ्या उभारून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तसेच कलशारोहण हभप सुरेश महाराज सुळ, संस्थापक अध्यक्ष ज्ञानाई गुरुकुल अकलूज यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने पिंपोडे बुद्रुक ग्रामस्थ या धार्मिक कार्यक्रमाला उपस्थित होते.
जय श्रीराम.